नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहत आहात InfoWari. भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय यंत्रणेचे आणि वरिष्ठ नेत्यांचे महाराष्ट्रातले दौरे वाढायला लागलेत. नुकतंच गृहमंत्री अमित शहा, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांच्या दौऱ्यानंतर भारतीय जनता पक्षाचं वातावरण चांगलंच ढवळलंय. भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात जागा वाटपाचा तिढा अद्यापही सुटलेला नाहीये. सर्व पक्षांकडून आपापले मतदारसंघ बोटबांधणी सुरू असताना ज्या पक्षाचे सद्यस्थितीत विद्यमान खासदार आहेत त्या जागेवर तोच पक्ष दावा करील असं जरी म्हटलं जात असलं तरी अजित पवार यांच्या आमदारांचा गट मोठा आहे, तरी सुद्धा खासदार मात्र एकच आहे. म्हणून अजित पवार यांच्या आमदारांच्या तुल्यबळात खासदारकीच्या आठ ते दहा जागा अजित पवार यांच्याकडून मागितल्या जातात. तर एकनाथ शिंदे यांच्या विद्यमान खासदारांपेक्षा शिवसेनेने दोन हजार एकोणीसला लढवलेल्या जागांवर शिवसेनेचे आमदार तसेच एकनाथ शिंदे यांची मागणी आहे. मात्र एकनाथ शिंदे यांना इतक्या तेवीस जागा घेण्यास भारतीय जनता पक्षाचा विरोध नक्कीच असणार. तर अजित पवार यांचा एकमेव खासदार असताना त्यांना आठ ते दहा जागा भारतीय जनता पक्ष देणार नाही. भारतीय जनता पक्षाने आतापर्यंत तीन सर्वे केले आहेत असं म्हटलं जात आहे आणि सर्वेनुसार जागा वाटप होईल असं देखील भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांकडून वारंवार सांगण्यात येत आहे. असं वास्तव जरी एकीकडे असलं तरी देखील एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी भारतीय जनता पक्षाला आपली साथ देताना त्यांच्या काहीतरी बोलणी झाली असेल, त्यामुळे झालेल्या बोलीवर तिकीट वाटप होतं की सर्वेच्या अंदाजावर तिकीट वाटप होतं हेच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. परंतु भारतीय जनता पक्षाला आणि पक्षातील कार्यकर्त्यांना एक वेगळी शिस्त असल्यामुळे ती देखील एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यावर लादण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्षाकडून होऊ शकतो. अचानक नवीन खासदार, तिथे उमेदवार देणे, अचानक चर्चा नसणाऱ्या आमदाराला मुख्यमंत्री पदाचे उमेदवार घोषित करणे, अचानक कोणाचे तरी तिकीट कापणे, अचानक कोणाला तरी केंद्रीय मंत्रीपद देणे, अशी सर्व करण्याची ताकद सध्या देशात फक्त भारतीय जनता पक्षाची आहे. कारण भारतीय जनता पक्षात केंद्रीय नेत्यांचा आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा दबदबा आहे. यामुळे त्या पक्षांतर्गत होणारी उलथापालथ कार्यकर्त्यांना सहन करावी लागते आणि गपगुमान स्वीकारावी लागते. उत्तर प्रदेश आणि बिहार नंतर भारतीय जनता पक्षाची मजाल ही फक्त महाराष्ट्रावर टिकून आहे. महाराष्ट्रातून अठ्ठेचाळीस पैकी जास्तीत जास्त जागा जिंकणे त्यांना भाग आहे. म्हणून भारतीय जनता पक्षाचे गणित आणि विविध कंपन्यांमार्फत केलेला सर्वे एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना मान्य करून घ्यावा लागेल.
जागा वाटपाच्या अंतर्गत भांडणात तर भारतीय जनता पक्ष स्वतःचं नुकसान करून घेणार नाही आणि जरी एकनाथ शिंदे यांचे काही मतदारसंघात विद्यमान खासदार असतील तरी सुद्धा त्यांना भारतीय जनता पक्षाच्या कमळ या चिन्हावर निवडणूक लढवावी लागू शकते. सर्वात पहिला मुद्दा आहे म्हणजे भारतीय जनता पक्ष आपली राजकीय गणितं जमवून केंद्रात चारसो पारचा नारा पूर्ण करायचा आहे. त्यासाठी भारतीय जनता पक्षाने प्रत्येक जिल्ह्यासाठी वेगळं नियोजन करून यशाच्या जवळ कसं पोहोचता येईल यासाठी प्रयत्न केले आहेत. विदर्भात भारतीय जनता पक्षाला आपल्या ओबीसी वोट बँकेच्या पारंपरिक मतदानातून विदर्भाचा गड राखता येईल. भारतीय जनता पक्षातील नेतृत्वांनी मराठा आंदोलनामध्ये स्पष्टपणे आपला सहभाग दाखवला नाही. उलट त्याविरोधात मराठा आंदोलनाच्या विरोधात असणाऱ्या ओबीसी मंचावर देवेंद्र फडणवीस दिसून आले. यामुळे भारतीय जनता पक्षाचे पारंपरिक असलेले ओबीसी बँक ही अजून पक्की झाली. त्यामुळे विदर्भातून हवं तेवढं यश भारतीय जनता पक्षाला मिळणार असा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाने आपले पाय घट्ट ठेवलेत. गिरीश महाजन, जयकुमार रावल, अमरीश पटेल यांच्या माध्यमातून काँग्रेसचा बालेकिल्ला असलेला उत्तर महाराष्ट्र सध्या भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला समजला जातो. तसंच यावेळेस धुळे, रावेर आणि जळगाव या तिन्ही लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्ष तिकिटांची खांदापालट करणार आहे. त्यामुळे स्ट्राईक रेट कमी असणाऱ्या खासदाराचा चेहरा बदलल्यामुळे कदाचित नवीन खासदारांना भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून मतदान होऊ शकतं, अशा अंदाजावर भारतीय जनता पक्ष आहे. नाशिकची जागा नेमकी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला की भारतीय जनता पक्षाला याचा उलगडा अजूनही झालेला नाहीये. तरी सुद्धा भारतीय जनता पक्ष या जागेसाठी आग्रही आहे. दिंडोरी या जागेवरून विद्यमान खासदार आणि केंद्रात राज्यमंत्री पदावर असलेल्या भारती पवार याच उमेदवार असतील. मराठवाड्यात भारतीय जनता पक्षाला काही निवडक जागांवर दावा सांगून त्या निवडून आणायच्या आहेत. सर्वेनुसार ज्या ज्या मतदारसंघात भारतीय जनता पक्षाला हमखास यश मिळणार आहे तिथेच भारतीय जनता पक्षाने आपला उमेदवार आणि महायुतीत जागेसाठी पुढाकार घेतलेला आहे. त्यातच हिंगोलीच्या जागेसाठी भारतीय जनता पक्ष आग्रही असून नांदेडमध्ये अशोक चव्हाण आल्यामुळे भारतीय जनता पक्षाला हमखास यश मिळेल. दुसरीकडे बीडमधून प्रीतम मुंडे यांचं तिकीट शक्यतोवर कापून त्यांच्याऐवजी नवीन चेहरा दिला जाईल. छत्रपती संभाजीनगरला अमित शहांच्या भाषणातून सरळ सरळ भारतीय जनता पक्षाने छत्रपती संभाजीनगरमधून भाजपचा उमेदवार असेल असं जाहीर केलंय. मात्र एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला छत्रपती संभाजीनगर आहे. या जिल्ह्यातून संजय शिरसाट, संदीपान भुमरे, अब्दुल सत्तार यासारखे मातब्बर नेते येतात.
तरी सुद्धा भारतीय जनता पक्ष शिंदे यांच्या शिवसेनेकडून ही जागा काढून घेण्यास आग्रही आहे. या ना त्या तऱ्हेने भारतीय जनता पक्षाने मराठवाड्याचं गणित जुळवून आणलेलं आहे. पश्चिम महाराष्ट्रात राधाकृष्ण विखे पाटील यांचे सुपुत्र सुजय विखे यांचं तिकीट कापलं जाण्याची शक्यता आहे. स्ट्राईक रेट कमी असणाऱ्या खासदारांच्या यादीत सुजय विखे यांचं नाव आलेलं असून त्यांचं तिकीट कापलं जाण्याची शक्यता आहे. मात्र राधाकृष्ण विखे पाटील यांचं भारतीय जनता पक्षातलं वजन पाहता याची शक्यता कमी आहे. निलेश लंकेंसारख्या उमेदवाराने सगळं आव्हान दिल्यामुळे सुजय विखे यांचा विजय कठीण आहे. पुण्याची जागा भारतीय जनता पक्षाच्या वाटेला जाण्याची शक्यता आहे. मात्र याच पुण्याच्या जागेसाठी अनेक उमेदवार गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहेत. त्यामुळे अंतर्गत वाद वाटेवर येत आहेत. मावळ लोकसभा मतदारसंघासाठी अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस आग्रही असून शिरूर या जागेसाठी देखील त्यांनी दावा सांगितलेला आहे. साताऱ्याच्या जागेसाठी देखील अजित पवार यांच्या राष्ट्रवादीने आग्रह धरला असून सांगली आणि कोल्हापूर इथे देखील अजून कन्फ्युजन वाढलेलंच आहे. महाविकास आघाडीकडून शाहू महाराज यांना तिकीट दिलं गेल्यास भारतीय जनता पक्षाला अपयशाची शक्यता वाटत असल्याची ती जागा शिंदे गटाला देऊ शकतात. तर कोकणात राणे आपल्या हक्काच्या जागेवर दावा सांगत आहेत. रायगडची जागा ही राष्ट्रवादीच्या अजित पवार यांच्याकडे आहे. तर मुंबईत सुद्धा गजानन कीर्तिकर यांची जागा भारतीय जनता पक्ष आपल्याकडे घेऊ पाहत आहे. एकूणच काय ही गणितं भारतीय जनता पक्षाने एक एक नेता फोडून, पक्ष फोडून जुळवून आणलेली आहेत. उदयनराजे भोसले, अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून मराठा मतदार तर मराठा आरक्षणाच्या व्यासपीठावर न जाऊन ओबीसींच्या व्यासपीठावर जाऊन ओबीसी मतदार, अभेद्य नांदेडमध्ये अशोक चव्हाण यांना आपल्या पक्षात घेऊन न जिंकता येणारा गड असं सर्वच आपल्याकडे घेण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्षाने केलेला दिसतो. या सर्वात मात्र एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अजूनही मुंबईत हवी तशी पकड भारतीय जनता पक्षाला घेता आली नाहीये, म्हणून त्या ठिकाणी उद्धव ठाकरे यांना सुद्धा जवळ करण्याची शक्यता पडू शकते. तर त्यातही भारतीय जनता पक्षात तडजोड न करता उद्धव ठाकरे यांचं स्वागत होऊ शकतं. एकूणच काय प्रत्येक ताकद वापरून भारतीय जनता पक्षाला पस्तीसचा टप्पा महाराष्ट्रात गाठायचा आहे. यात अजित पवार काय, एकनाथ शिंदे काय आणि भारतीय जनता पक्षातले कोणीही मातब्बर नेते काय, कोणाचीही हयगय केली जाणार नाही. प्रत्येकाला हवी तसं मंत्रीपद, पालकमंत्रीपद दिलं आहे. मात्र जागा वाटप करताना भारतीय जनता पक्ष मोठा भाऊ सारखंच वागणार इतकं मात्र नक्की. त्यामुळे यात अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांची गोची होते, शिवाय कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम देखील होतो. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन विश्लेषणात्मक माहितीसाठी आमच्या InfoWari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा.